नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
बकरी चोरी करणाऱ्या टोळी गजाआड, 1 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं बकरी चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून त्यांना अटक केली आहे. यावेळी पोलिसांनी 1 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी वेगवेगळ्या तपास पथकांच्या साहाय्यानं चोरीच्या गुन्ह्यांचा छडा लावण्याचं काम हाती घेतलं होतं. तपासादरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की रुई येथील फैजल कुमनाळे आणि त्यांच्या साथीदारांनी मिळून बकरी चोरी केली असून त्या बकरीची विक्री करून मिळालेली रक्कम वाटून घेण्यासाठी ते आळते फाटा येथे येणार आहेत. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक जलेंदर जाधव यांच्या नेतृत्वाखालील पथकानं आळते फाटा येथे सापळा रचून फैजल रफिक कुमनाळे, वय 20, राहणार रुई, तालुका हातकणंगले आणि पारस बाबासो पुजारी, वय 20, राहणार रुई, तालुका हातकणंगले तसेच त्यांच्या अल्पवयीन साथीदार याला ताब्यात घेतलंय. त्यांच्या अंगझडतीमध्ये बकरी विक्रीतून मिळालेले 30,000 रुपये रोख रक्कम आढळली. सदर आरोपींनी हातकणंगले पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा असून बकरी चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून एकूण 30,000 रुपये रोख रक्कम तसेच गुन्ह्यात वापरलेले 70,000 रुपये किमतीचं वाहन जप्त केलंय. सदर आरोपींना तपासासाठी हातकणंगले पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. ही यशस्वी कारवाई पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार अशोक पवार, अरविंद पाटील, संजय पडवळ, विजय इंगळे, रोहित मर्दाने, संदीप बेंद्रे, नवनाथ कदम आणि हंबीर अतिग्रे यांनी या कारवाईत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.